नमस्कार, Test ani Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण धाबा स्टाईल झणझणीत अशी तर्रीदार chicken curry कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वात आधी मी इथं अर्धा किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये टाकूया एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि सर्व हे हळद आणि मीठ जे आहे ते चिकनला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. तर आधी chicken शिजवण्यासाठी एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल, मीडियम साईजचा एक कांदा चिरून घेतला आहे, तो टाकून लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांद्याचा रंग चेंज झाला की जे आपण चिकनला हळद आणि मीठ लावलेलं आहे ते टाकूया आणि दोन मिनटं फक्त मिक्स करून घेऊया. आणि आता हे chicken शिजवण्यासाठी गॅस जो आहे तो मी मंद आचेवर ठेवला आहे, त्याच्यावरती अर्धा ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि हे chicken शिजवून घेऊया. तर या ठिकाणी chicken शिजवण्यासाठी जे आपण प्लेटवरती पाणी ठेवलं आहे त्याचा वापर केलेला नाही आहे. जे चिकनला आपले आपण पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये, चिकनच्या पाण्यामध्ये आपण हे chicken शिजवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा पाण्याचा आपण वापर वरती करायचा नाही आहे, कारण चिकनला ऑलरेडी पाणी सुटत असतं, त्याच्यामध्येच हे chicken शिजवून घेतलेलं आहे. तर आता मसाला तयार करण्यासाठी दोन उभे पातळ चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहेत, एक इंच आल्याचे काप, अर्धा वाटी खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, तीळ तीन चमचे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात आधी कढई ठेवूया, त्याच्यामध्ये खोबरं आणि तीळ जे आहे ते लालसर रंग येईपर्यंत आपण हे दोन्ही भाजून घेऊया. गॅस मी इथं मंद आचेवर ठेवला आहे आणि हे दोन्ही भाजून घेत आहे. तर या ठिकाणी आपलं खोबरं आणि तीळ जे आहे ते भाजून झालेलं आहे, हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच कढईमध्ये आता जे आपला कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे ते टाकत आहे. तर हे पण लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. तर या ठिकाणी आपला कांदा पण परतून झालेला आहे, तर हे पण काढून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स. तर हे दोन्ही काढून झालेलं आहे, मसाला आपला थंड झालेला आहे. तर या ठिकाणी जे आपला कांदा भाजून घेतलेला तो, खोबरं, आलं आणि लसूण हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अर्धी वाटी मी इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. तर मिक्सरच्या जारमध्ये आलं आणि लसूण टाकूया, त्यानंतर न कोथिंबीर, कांदा आणि खोबरं, तीळ वगैरे टाकूया आणि टोपण लावून थोडंसं जाडसर असं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही किंवा एकदम जाड पण ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे पाण्याचा वापर न करता हे वाटण जे आहे ते मी वाटून घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी कढई ठेवली, दोन मोठ्या चमच्याने तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये एक तमालपत्री टाकूया, यामध्येच एक दालचिनी तोडून टाकत आहे. तर यामध्येच आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूया. तर गॅस मी इथं मंद आचेवर ठेवलेला आहे. तर हे वाटण टाकल्यानंतर ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये.
तर सर्व मिक्स करून घेतलेला आहे. तर मसाला मिक्स झाल्यानंतर ना एक दोन मिनटं मी हे मसाला परतून घेतला आहे तेलावरती. त्यामध्ये टाकूया दोन चमचे गरम मसाला, एक चमचा काळं तिखट घेतलं आहे, म्हणजे चवीनुसार काळं तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ऑलरेडी आपण chicken शिजवताना हळदीचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी इथं हळदीचा वापर केलेला नाही आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. गरम मसाल्याच्या ऐवजी chicken मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. तर यामध्ये टाक मी इथं दोन ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामधला अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये टाकते. सर्व मिक्स करून घेऊया. तर आपल्याला इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मसाला व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. गॅस बारीकवरती करायचा आहे. याच्यावर प्लेट झाकून एक दोन मिनटं हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाला एकत्र होईल आणि त्याला तर्री चांगलं येईल. तर मसाला चांगल्या प्रकारे एकत्र झालेला आहे, व्यवस्थित असा तो शिजला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण जे chicken शिजवून घेतलेलं आहे ते टाकूया. तर हे chicken शिजवताना आपण अजिबात एक्स्ट्राचं पाणी वापरलेलं नाही. चिकनला जे पाणी शि सुटतं त्याच्यामध्येच आपण हे chicken मंद आचेवरती दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. पाण्या पाण्याचा वापर एक्स्ट्राचा करायचा नाही, त्याच्याने टेस्ट चांगली लागत नाही. तर अशा प्रकारे एक दोन मिनटानंतर न बघू शकता चिकनला चांगल्या प्रकारे उकळी आलेली. गरजेनुसार थोडंसं पाणीचा वापर करायचा आहे. तर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. अजून एक दोन मिनटं शिजवून घेऊया. तर व्यवस्थित अशी छानपैकी उकळी आलेली, गॅस मंद आचेवरती आहे. तर यामध्ये मी मीठ टाकायचं विसरलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकूया. तर गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे एकदम तर्रीदार झणझणीत अशी धाबा स्टाईल आपली chicken curry तयार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतील ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.